पाणी दाखायचं हळूहळू हळूहळू माझ्या पाणी तिकडनं पाणी पुढं पुन्हा इकडे या, वाढलंय. तुम्ही पाणी बघायला आलतात का एवढ्या पावसाचं? आयला तुम्ही मस्त येत, शॉक येत, पण ओलं झालात पण पाणीच बघायला आलात पावसाचा. हा छत्री चालू कर. म्हणलं पाणी पडल पुलावून, लवकर जा घरी, माघारी येणं होतं नाही, येताना पडल लागा एक तासात 100. त्या लवकर गुतला तर गुतला पुन्हा. आता पाऊस राहिल्यावर मग अवघड आहे. बघा रात्रभर पाऊस असल्यावर किती पाणी असतंय, पाणीच पाणी, सगळं पाणीच वाहतंय. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आम्ही रात्रभर पाऊस आहे, संध्याकाळी 8 वाजता पाऊस चालू झाला आणि सकाळी 7 वाजल्या तरी पाऊस चालू आहे. आणि विराज आणि मी चाललो पाणी बघायला. विराज म्हणते मला पाणी दाखवा, पाणी दाखवा. चाललो आता पाणी बघायला. हा पाणी बघायची ना? बघा विराज किती खुश झालाय पाणी बघायचं म्हणलं. तिथे तू बी आली का पाणी बघायचं त्याला? आम्ही दोघं पाणी बघत होतो. पाणी पाणी कसं आहे बघ इथूनच. नको दिसतंय का पाणी? कसं चाललंय पाणी बघ, चाललंय का? दीदी तिकडे गेली पाणी खेळायला, तुला जायची का? जा. बघा किती पाणी आहे आणि मस्त वाहत आहे पाणी. आणि विराज गेला तिकडं. विराजला किती पाणी नको म्हणलं तरी पाण्यात पळतोय. जा घरी, चल घरी चल. मम्मी खवळून पाण्यात गेल्यावर. दीदी गेली घरी, तू बी चल घरी पटकन. म्हण ना, बोल ना, बोल ना.
नदीतलं सगळं पाणी गेलाय.
हा बोल ना विराज, काय झालंय?
पाणी.
पाणी
पाणी किती पळतंय?
किती पळतंय पाणी?
कमन पळतंय?
काय माहित बा कोण पळतंय. आपल्या आलंय ना?
तुम्हाला
हा
धाब्यावरून बघायची पण धाब्यावरून बघा किती
बघ किती पाणी पळतंय बघ. अयो पाणी, पाणीच पाणी. अयो तिकून किती पाणी पळतंय बघ ना.
धाब्यावरून इतकं. तिथून सांगू का?
हा तिथून रोड आहे होय.
तिथून रोड आहे का?
किती पाणी बघा, सगळं पाणीच पळत आहे.
हा, तिथून पाणी आलंय.
पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाणीच पाणी.
तिथून पाहायची
इकडं किती पाणी, अयो पाणी.
कुठे हाय इथं.
काय माहित. हाय हाय हाय. किती पाऊस चालला इकडे, नुसता पाऊस चालू आहे, पाऊसच पाऊस आहे.
आणलं का तू सांग. चल.
दिदा अरे पडता.
आले मॅडम.
काय म्हणतोय पाऊस? अफाट पाणी चालू आहे का? नदीला गेलता का बघायला? हा,
नदीला सुद्धा पाणी असणार आहे जास्त.
चल मी नदीवर येतो एकदा जाऊन बघून येतो.
नदीवरून पाणी पुलावून चाललं असणार आहे.
पुलावून पाणी पडतंय का बघून येतो मी.
या बघून या. रात्रभर पाऊस असल्यामुळे
रात्री 8 वाजल्यापासून पाऊस आहे, तर आता सकाळी 6 वाजले तरी पाऊस चालूच आहे.
चालूच आहे, चालू.
त्याच्यामुळं मस्तपैकी जातो नदीला पाणी बघून येतो. तर मस्त पाणी आज. आणि कसं वाटतंय पाणी बिनी बघून लय दिवसांनी जरा असं?
पाणी बघून भरपूर हे वाटतंय आता.
आता जरा दसरा चालू आहे, दसऱ्या जरा चांगलं वाटेल आता. दसऱ्यात अंबाबाई आलेली, आता सगळं एकदम मस्त वाटतंय एकदम पुलावून. आणि चालू बी असून येतो बघून.
या आता आम्ही भिजायला लागलो.
सांड्यावून बिले या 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 सांड्यावून बिले पडलंय पाणी. ही पाणी बघा ना किती येतंय पाणी. रात्रभर पाऊस आहे, सगळीकडून पाणी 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 चालू आहे. खाली पण पाणी, इकडं मस्तपैकी पाणी आहे. तर चला आता, तर इकडं चाललोय रोडनी, रोडपर्यंत तिथं डांबर रोड आहे पुढं. आणि इकडं असंच गावात जायचंय नदीला पाणी बघायला. तर इथं इतकं पाणी चाललंय म्हणून चाललोय नदीला पाणी बघायला. तर आता काय आहे, मी चाललोय नदीला पाणी बघायला. तर आता सकाळच्या वाजल्यात 7 वाजता आता चाललोय नदीला पाणी बघायला. तर पाठीमागं बघा नुसतं पाणी चाललंय, खाली बी पाणी चाललंय. आणि इतकं पाणी आहे की पाठीमागं तलाव बघा फुल भरलाय. आणि त्याच्यामुळे जायचंय नदीला पाणी बघायला. नदीला किती पाणी ती दाखवतो तुम्हाला. आमच्या गावची जी नदी आहे ती गच्च भरली, वरून पुलावून जर पाणी पडत असेल तर ते पण मी दाखवतो. तर मी छत्री घेऊन चाललोय, गाडीवर लय पाऊस लागतोय आणि रेनकोट होता ते ओला झालाय काल. आणि रात्री 8 वाजल्यापासूनच पाऊस चालू आहे. रात्री 8 ते आता सकाळी 6 वाजल्या तरी बी पाऊस चालूच आहे. चला आता गावात जाऊ, नदीला किती पाणी आलंय ती बी थोडं बघून येऊ एकदा. तर आता चाललोय गावाकडं नदीला. तर इकडं जायचं आपल्याला समोर नदीकडं. आणि इकडं पुन्हा आष्टी तालुक्यातून रोड आलाय. आणि इकडं आपलं दुकान आहे. तर लांब आहे ती पांढरं पांढरं दिसतं तिकडं दुकान आहे. तिकडून आलोय मी चलत. इकडं आष्टी आणि इकडं गाव. चाललोय गावाकडं, लय पाऊस आहे. तर छत्री उडायला लागली आणि लय पाऊस आहे मस्तपैकी. पाणी चाललंय नुसतं नाल्याने पाणी. माझी ती सकाळ सकाळ 7 वाजता असं पाणी बघून. इकडं लय पाणी चाललंय, तिथून पाणी आलंय, ती नदीच मोकळी झाली का काय. हे बघा किती पाणी चाललंय. आपलं दुकान आहे समोर तिकडं दिसत असेल, पण लयच वारण ही आहे. तर तलाव पाणी किती चाललंय पाणी. चला आता गावाकडे नदीकडे एकदा जाऊ हळूहळू. आता हॉटेलपासून सरळ जायचंय गावात. इकडं पण आष्टीकडेच रोड जातो दुसरा.
पुलावून तर काय पाणी पडलेलं नाही बरं का, पण लय पाणी स्पीडनी चाललंय बघा. ही पाणी आहे पण ही काय कमी नाही, भरपूर पाणी आहे आणि पुलावून पडू शकतो दुपारी बरं का. तर असाच पाऊस राहिला तर आज 100% पुलावून पाणी पडेल, कारण वारं लई आहे आणि पाण्याला वेग बी लई, लय फास्ट पाणी आहे आणि भरपूर पाणी आहे. आणि पुलाच्या वरून पाणी पडायला काही लय टाइम नाही लागणार, जास्तीत जास्त 2-3 फूट राहिलं असेल तर 2-3 फुटच राहिले पुलाला पाणी लागायला. आणि असाच पाऊस जर राहिला आज दिवसभर, सकाळी 7 वाजल्यात तर 12 वाजेपर्यंत असाच पाऊस जर राहिला तर दुपारी 11-12 वाजता पुलावून पाणी 100% पडेल. काय किरण, काय चाललंय? पाणी भरपूर आहे, पडणार आहे. लय लय अर्धा तासाच्या आतमध्ये पुलावून पाणी पडेल. आता वाढलंय पाणी, मी आलो ना तवा खाली होतं लय, गपक्यास 1 फूट वाढलंय. तुम्ही पाणी बघायला आलतात का एवढ्या पावसाचं? आयला तुम्ही मस्त येत, शॉक आहेत, पण ओलं झालात पण पाणीच बघायला आलात. हा पल्सर घेऊन, हा नाद नाही करायचं किरण, पाणी बघायचं मला काय होईल होय, कारण नदीला पाणी पुलावून पडणं म्हणजे जोक नाही. आतापर्यंत लवकर पडत नव्हतं, पुलावून पाणी पडणं म्हणजे किती पाऊस झाला तर पडत नाही. त्या वर्षी एकदाच पडलंय, आता आज बी पडू शकतं. आणि असाच जर पाऊस दुपारपर्यंत राहिला तर 100% पाणी पडणार म्हणजे पडणारच.
असणार तिकडून ये जाणं.
हा त्या पुलावून पडलं पलीकडच्या गावाच्या पलीकडची नदी, त्याच्यावरून पडलंय पाणी. तिकडला रोड बंद झाला, चाललात होय. हा थोडा भिजला असतात.
आता काय दिलं?
म्हणलं पाणी पडल पुलावून, लवकर जा घरी, माघारी येणं होतं नाही, येताना पडल लागा एक तासात 100% पाणी पडल. तुम्ही बघा छत्री चलत गाडीवर ओलं व्हायसारखं.
आता तुला जायला काय? जा गाडी घेऊन.
नाही नाही नाही, गाडी नाही, गाडी पण पलीकडे गेला तुम्ही नाही, पाणी उसरत असतं पुन्हा. पण आज इतका आभाळ आला, आज पडल लागा, पार पुलाला खेटलंय पाणी. बरं तुम्ही जा माघारी या लवकर, गुतला तर गुततात पुन्हा. असा पाऊस राहिल्यावर मग अवघड आहे. चला गावात गेली गाडी मित्राची, सगळे आले पाणी बघायला. पाणी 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 नदीला पुलावून पाणी तर पडणारच आहे. बघा किती पाणी पार वर खेटलंय, थोडंच राहिलंय, 1 फुटभर राहिलंय, फुटभर राहून लगेच पुलावून पाणी पडत. पाणी पडन का?
पडन पडन.
किती राहिले? थोडंच राहिले, थोडंच राहिलेलं आहे.
थोडं राहिलं.
मग रोड बंद होईन, तुला पलीकडे जावं लागेल, मला अलीकडे राहावं लागेल, इथून पाणी पडायला लागलं.
हा, बरं पडन ना.
लय पाण्याचा वेग वाढलाय, पण वेग लय वाढलाय.
नदी फुल भरून चालली बुवा. तर चला, आता घरी चाललोय. पाऊस तर येतोय, छत्री धरली वर, छत्री काढली की बाबा पाऊस पाऊस चालू आहे चांगला. आणि पाणी बघितलंय नदीचं, नदी फुल झाली. आता चाललोय घरी. तर पाणी पडलं थोड्या वेळाने तर मग येता येईन. सकाळी उठलं की आलो. चला आता घरी, आंघोळ वगैरे करून, आंघोळ करायची गरजच काय, पावसात भिजले की आंघोळ होईल आणि माघारी येतो.